नवरात्रीमध्ये उपवासासाठी बनवूया ही झटपट तयार होणारी उपवासाची बटाटा पुरी. त्याचबरोबर बनवणार आहोत एकदम झटपट तयार होणारी उपवासाची चटणी. ही चटणी गॅस न पेटवता किंवा कोणताही तडका न देता झटपट अशी स्वादिष्ट तयार होते. तर चला झटपट उपवासाची चटणी आणि कुरकुरीत बटाटा पुरी बनवायला सुरुवात करूया. उपवासाची बटाटा पुरी बनवण्यासाठी इथे मी एक मोठा आणि एक थोडासा लहान असा बटाटा उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. म्हणजेच साधारण हे 2 मीडियम आकाराचे बटाटे तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. पुरी बनवतोय त्यामुळे बटाटे कच्चे न ठेवता व्यवस्थित अशी शिजवून घ्या. पुरी बनवतोय त्यामुळे आपल्याला बटाटा बारीक किसून घ्यायचा आहे. मॅश केला तरीही चालेल, पण मॅश केल्यामुळे तुकडे राहू शकतात आणि पुरीमध्ये तुकडे राहायला नको. तुकडे असतील तर मग बटाट्याची पुरी फाटू शकते. बारीक होलवाल्या किसणीने मी बटाटा किसून घेतला, पण तरीसुद्धा काही हे बटाट्याचे तुकडे बाजूला राहिलेले आहेत, ते मी व्यवस्थित असे मॅश करून घेणार आहे. तुकडे राहता कामा नये, व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. किसून घेतल्यामुळे बटाटा मस्त बारीक होतो, त्यामुळे मी किसून घेतलं. दोन्ही बटाटे चांगले बारीक करून घेतलेत. आता 1 कप मी इथे भगरचं पीठ घालणार आहे. बारीक दळलेलं भगरचं पीठ असतं ते घ्यायचं, 1 कप घालायचं. त्यातच चवीनुसार सैंधव मीठ सुद्धा घालायचं. अगोदर मी बटाट्यामध्ये पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहे, त्यानंतरच पाण्याचा वापर करून पीठ मळून घेणार आहे, कारण बटाट्यामध्ये ओलावा असतो, त्यात पीठ चांगलं मळून घेतलं की आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. तर बटाटा आणि पीठ मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी तिखटानुसार हिरवी मिरची घालणार आहे. पेस्ट घातली तरी चालेल, मी ते बारीक बारीक क्रश करून घेतले. 1 छोटा चमचा जिरे, लाल तिखट 1 चमचा घातलाय आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे तुम्ही जिरे आणि कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर स्किप करू शकता. त्याचबरोबर जर लाल तिखट घालत असाल तर अशी मिरची पावडर घाला ज्यात फक्त लाल मिरची वाटलेली असेल, त्यात कोणतेही गरम मसाले नसतील अशी लाल मिरची पावडर घालायची, कारण ही पुरी आपण उपवासासाठी बनवतोय. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला हे घट्ट एकदम पीठ मळून घ्यायचं आहे, कारण हे भगरीचं पीठ जे असतं ते कितीही घट्ट गोळा तयार केलात की तरीसुद्धा ते थोड्या वेळानंतर एकदम सैलसर व्हायला लागतं. त्यामुळे आपल्याला खूप कमी पाण्याचा वापर करून घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, हे पीठ मळताना मी इथे कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे हाताला चटका सहन होईल इतका गरम पाण्याचा इथे वापर करायचा आहे. जर साध्या पाण्यात तुम्ही हे पीठ मळलं तर याचा गोळा व्यवस्थित तयार होणार नाही, त्याला खूप तडा जातील आणि पुऱ्यांना सुद्धा तडा जातील, त्यामुळे पुऱ्याही नीट होणार नाहीत. ह्या पिठाचा गोळा तयार करून झाल्यानंतर 2 चमचे तेल मी हातावर घेतलं आणि त्याने हे पीठ चांगलं मळून घेतलं. पिठाचा गोळा तयार करायला खूप जास्त वेळ लागत नाही. मऊ गोळा तयार झालेला आहे. मऊ गोळा म्हणजे या पिठाला जराही तडा नाहीयेत, घट्टच असा गोळा तयार झालेला आहे. तर आता लगेचच पुऱ्या तयार करायला सुरुवात करायची. जर हे पीठ मळून तुम्ही असं ठेवून दिलं तर काही वेळाने पीठ एकदम सैलसर व्हायला लागतं, त्यामुळे लगेचच ह्या पुऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. जितकी जाड आणि मोठी पुरी हवी त्यानुसार मी इथे गोळा घेतलेला आहे. एका बटर पेपरला तेल लावून घ्यायचं आणि ह्या गोळ्याला सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं. बटर पेपरवर हा गोळा ठेवून वरून सुद्धा त्याचा बटर पेपर ठेवून द्यायचा आणि वाटीच्या मदतीने अशी वाटी गोल गोल फिरवत जाडसर पुरी तयार करून घ्यायचे. खूप पातळ करायचे नाही, नाहीतर फुलणार नाही. हे पहा, अशा पद्धतीची ही पुरी सोप्या पद्धतीने तयार होते झटपट. तुम्हाला लाटायचीही गरज नाही, झटपट ही पुरी तयार होते. तेल इथे मी मीडियम गरम करून घेतलेलं आहे, त्यात ही पुरी सोडायची आणि तेलाच्या वर काही वेळानंतर ही पुरी येईल. पुरी तेलाच्या वर आली की झाऱ्याच्या मदतीने हलकासा दाब द्यायचा आणि मग काही वेळाने ही पुरी मस्त छान फुलेल सुद्धा. एकदा काही ही पुरी मस्त फुलली की लगेच ती पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूने अशीच लालसर होईपर्यंत ही पुरी तळून घ्यायची. मध्यम गॅसवरच ह्या पुऱ्या सगळ्या तुम्हाला तळून घ्यायच्या आहेत. जास्त लालसर सुद्धा करायच्या नाही किंवा जास्त कच्च्या ठेवायच्या नाही. अशा मीडियम लालसर रंगावर ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे सोनेरी रंगावर. तर हे पहा, छान अशी ही पुरी तळून झालेली आहे. सगळ्या पुऱ्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या, म्हणजे त्यात एक्स्ट्राचं जे तेल असेल ते निघून जाईल. आणि शक्यतो मस्त गरम गरमच ह्या पुऱ्या खा. गरम गरम असताना पुऱ्या अजून जास्त चविष्ट लागतात. तर हे पहा, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल की पुऱ्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत. तर हे पहा, तोडल्यानंतर आता ह्या पुरीबरोबर खाण्यासाठी आपण एक झटपट तयार होणारी चटणी बनवणार आहोत. तडका न देता झटपट तयार होणारी शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. बारीक गॅसवर भाजून त्याच्यावरची साल काढून घेतले. साल नाही काढली तशीच ठेवली तरीही चालेल. हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. तिखटानुसार हिरवी मिरची घालायची. 3 हिरव्या मिरच्यांचे मी इथे तुकडे करून घातलेत. चवीनुसार सैंधव मीठ, 1 चमचे जिरे. जिरे खात नसेल उपवासाला तर स्किप करा. आणि अर्धा कपभर इथे पाणी घातले. आता बारीक वाटून घेऊया. बारीक वाटल्यानंतर ही चटणी अशी झालेली आहे. तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर यात पाण्याचं प्रमाण वाढवायचं आणि थोडं मिठाचं प्रमाण वाढवायचं. मस्त ही आपली चटणी झालेली आहे. मी अशी घट्टच ठेवलेली आहे. तुम्हाला पातळ हवी असेल तर पाणी वाढवा. बिना तडक्याची सुद्धा ही चटणी चविष्ट लागते. मी अशीच ठेवणार आहे. जर तुम्हाला तडका हवा असेल तर तडका पॅनमध्ये 1 चमचा शेंगदाणा तेल गरम करून घ्या. त्यात जिरे आणि लाल मिरची किंवा हिरवी मिरची घाला तडक्यामध्ये. जिरे मिरची थोडी फ्राय झाली की हा तडका मग चटणीच्या वरून घाला आणि मिक्स करा. पुरी न लाटता कमी मेहनतीत झटपट उपवासाची पुरी व शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा.